नमस्कार, Marathwada Neta मीडिया हाऊस आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी रामेश्वर बद्दल लातूरहून nanded निघालेलो आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष कंधार येथे थोड्याच वेळात येणार आहेत आणि काल माजी मंत्री माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांचे सुपुत्र आणि दिलीपरावजी देशमुख यांचे पुतणे nanded येथे एका जाहीर सभेत बोलताना खूपच सुंदर वक्तृत्व कसं असावं याचा एक रोल मॉडेल उदाहरण दिलं. जसं महाराष्ट्राच्या गावागावात घराघरात स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्यामुळं त्यांची ओळख आहे. साहेब, तुमची सभा झाली तरच मी निवडून येताव, नसता मी पडताव. तर साहेब स्वतः सभा घ्यायचे, जवळचा लांबचा विचार न करता ते सभा घ्यायचे आणि सभा घेत असताना रसद कमी असेल तर ज्या प्रकारे गोपीनाथराव मुंडे, अशोकराव चव्हाण रसद द्यायचे तसं तेही रसद द्यायचे. कालचा योगायोग म्हणजे सगळ्यात महत्वाचा, प्रताप पाटील चिखलीकरांच्या राजकारणामध्ये स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचा फार मोठा हात होता. तो अदृश्य हात मात्र प्रतापरावच्या राजकीय जीवनात फार मोठी ताकद देणारा होता. आणि या ठिकाणी ज्या गावचे जावई प्रतापराव पाटील चिखलीकर आहेत ते भाजप अर्थात युतीकडून उमेदवार आहेत, तर या उलट वसंतराव चव्हाण माजी आमदार हे नायगावचे, त्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. उमेदवारी दाखल करत असताना अत्यंत विलासरावची प्रतिमा आणि प्रतिभा जी दिसून आली, शब्दाच्या कोट्या आणि योग्य कोट्या करण्याचं काम अमित देशमुख यांनी केलं. आम्ही कायम टीका करतो, पण चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. एक आदर्श हा त्यांच्या भाषणातून दिसून आला. आणि निसर्गाची सांगड घालत असताना पतझड होती रहती है, आणि पतझड नंतर त्यांनी सांगितलं अशोकाची पतझड झाली की वसंत ऋतू, आता गुढीपाडवा येत आहे, आपल्याला गुढी उभा करायची आहे, आपल्याला मतदानाचा हक्क बजवायचा आहे. आणि यावेळा अमित देशमुख जे बोलले की अशोकाची पतझड आणि वसंत ऋतूची सुरुवात, तर तुमचा विजय नक्की आहे. आणि याही पुढे जाऊन ते बोलले की स्वर्गीय शंकररावजी चव्हाण ते वसंतरावजी चव्हाण हे एक नातं आहे आणि ते सांगत असताना पूर्ण ताकदीने त्यांनी वसंतराव चव्हाण यांच्या पाठीशी उभा राहण्याचा जाहीर शब्द दिला. आता नांदेडकरांचं आणि लातूरकरांचं लक्ष हे अमित देशमुख ताकदीनिशी म्हणजे फक्त ताकानिशी की ताकद देऊन, तन मन धन देऊन किती सभा त्याच्या भागात घेतात, किती आक्रमक पद्धतीने बोलतात, इकडं सगळ्यांचं लक्ष लागून आहे. कारण आज काँग्रेसला अमित देशमुख शिवाय महाराष्ट्रात एवढा प्रभावी चांगलं वक्तृत्व आणि फोटोजेनिक चेहरा असलेला कोणीच नाही. फक्त लोक म्हणतात, अमित भैयाचे कार्यकर्ते म्हणतात, अमित भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि काल ते आले, त्यांनी पाहिलं आणि जिंकलं. अशा प्रकारची ती सभा होती. ते जिंकले, पण वसंतराव जिंकणार का हा खरा सवाल असून त्यावेळेस वसंतराव चव्हाण यांनी पण दंड थोपटले. आता खरी रंगत, आता हे झालं राजकारण, पडद्यामागचं राजकारण काय आणि अमित देशमुख दिलेला शब्द पाळणार का, पूर्ण ताकदीनिशी राहणार का, का फक्त फटाकडीची लढ पेटवायची, सोडून द्यायचं आणि पुन्हा इकडे येऊन गप्पा बसायचं? कारण मला लातूर बघायचं आहे, निलंगा बघायचं आहे, उदगीर बघायचं आहे, महाराष्ट्र फिरायचं आहे. स्टार कॅम्पियन मध्ये निश्चित अमित देशमुख हे आजच्या वक्त्यामध्ये नंबर 1, 2, 3 चे आहेत. चला, काल अमित देशमुखांचं भाषण ऐकत असताना काही जणांनी लाईव्ह ऐकलं, काही जणांनी मैदानावर ऐकलं आणि ती चेहरा, ते हातवारे, ते बोलणं फक्त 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 विलासराव देशमुख दिसत होते. आणि त्यावेळेस ती वाक्य आठवत होतं, मी राहीन किंवा राहणार नाही, पण हा विचार किंवा माझ्या रक्तातली congress कोण नेणार, हे जे त्यांचं वक्तृत्व होतं, त्यांचं कर्तृत्व होतं, त्यांचं नेतृत्व होतं. वक्तृत्वातून अमित देशमुख यांनी काल खूपच चांगले विचार मांडले. आता वक्तृत्वाला कर्तृत्वाची आणि कर्तृत्वाला नेतृत्वाची जोड देतात का, हे आता सगळ्याचं नांदेडकरांचंच नाही तर मराठवाड्याचं, महाराष्ट्राचं आणि Marathwada Neta परिवाराचं सुद्धा लक्ष लागून आहे. तर खरंच भैया तुम्ही लय लय भारी बोललाव, लय भारी बोललाव. मित्र हो, Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.